नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझं kokancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत करतोय मी. तर आज असा गुढीपाडवो, गुढीपाडू आनंदाची, यशाची, समाधानाची आणि अतुंग यशाची. तुमका गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या पण माझ्या kokancha Manish YouTube चॅनलकडसून तुमका खूप खूप शुभेच्छा. जशी आपली गु-, गुढी आकाशात उंच आम्ही, अ, उभी करतो, तसंच आमचा कोकण पण आकाशा एवढा उंच तेवढा आपला उंच नेवचा असा आणि आपला कोकण आपणाक जपाचा असा. मित्रांनो चला, आमचं आता गुढीपाडवा, आता आपण गुढी उभी करूया. आम्ही आता आमच्या कोकणात आम्ही आता आम्ही आमची पद्धत आम्ही कशी गुढी उभी करतो ती तुमका मी माझ्या व्हिडिओमार्फत दाखवणार असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
देवचाफो बघू शकताय, देवचाफो कसो होतो आणि ह्या जास्वंदीचं फूल असं आता आम्ही हार करणार असं.
म्हटलं मंडळी दाखवायला तर सुरुवातीपासूनच दाखवायला. तर आता मी पहिल्यांदा सुईत धागो घालतोय, ह्यो दोरो असा तो.
तर मित्रांनो आम्ही आता गुढीपाडव्याक ही जास्वंदीची फुला तुम्ही बघताय ती आणि ह्यो देवचाफो. आता देवचाफो पण फुला ही झाडं असतात ना ती कमी झालेली असत, ती अगोदरच आम्ही काल हाणली नाही तर तुमका आज मी सकाळीच, अ, वेळ भेटायला नाही जावच्यासाठी तिकडे, आणि तुमका मी कशी काढतो ते आम्ही थंय फुलां झाड असा ना आता तुमका एक दाखवण्याचा प्रयत्न करतलो असतं माझ्या व्हिडिओ मार्फत. पण तुमका नक्की मी लवकरात लवकर त्या देवचाफ्याचं झाड पण दाखवतलं, कारण ह्याच्यात दोन प्रकार असतात, एक लाल कलर असा आणि ह्यो पांढरो आणि आतमध्ये पिवळं. आता म्हणजे आपण आता ह्यो, अ, देवचाफ्याचो जो गुढी आम्ही बांधतो तेका आता हार आपण आता तयार करूया. चला आता कसं तयार करताय तो बघा, आणि जमता तर माका कमेंट करून सांगा तुम्ही क-, कशा प्रकारे तयार करताय तो लवकरात लवकर. तर आता मंडळी हे बघा हार चालू असा हाराचं काम. आता बघूया, मोठ्यात एक मोठो आणि एक लहान हार करतो असं दोन हार आम्ही बांधतो. एक, अ, कळस हा तांब्याचा जो कळस असता तो गुढीच्या वर बांधतो आम्ही, तेका बांधतो आणि दुसरो आम्ही खाली मानग्याक बांधतो.
तर आता मंडळी पहिलोच ह्यो हार असा ना तो आता तयार झालेलो असा. तर आता बघा ही जेव्हा देवचाफ्याची फुला वाऱ्यावर गोल गोल फिरतात ना ती अजून सुंदर वाटतं ह्यो जो हार असा तो बघून.
तर मंडळी कसं वाटलं हार ह्यो कमेंट करून नक्की सांगा. झटकीपट फास्ट फास्ट हार केलेलो असा तुम्ही बघू शकताय. हे आता चाफ्याची फुलं, देव चाफ्याची फुलं पूर्ण ती आता उलटी अशी दऱ्यात घालून आणि खालती जास्वंदीचं फुल लायलेलं असा मी बघू शकताय. बघा हार असा झालेला आणि आता ह्यो फिरता ना भारी वाटतं.
तर आता हे दुसरं पण आता हार झालेलो असा करून आम्ही दोन हार बांधतो. ही मंडळी फुलं आता बऱ्यापैकी कमी झालेली आहेत, झाडा पण आता भेटणार नाही. पूर्वी खूप होती झाडा, आता लोकांनी ती हळूहळू झाडं तोडली आणि कोणाकडे जास्त अशी नाही झाडं आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा आता दोनही झालेले असत. आता तो गुढी बांध गुढी उभी करूच्या आधी आपण जाऊया पुढे, बघूया आपण आता काय काय लागतं.
आता गुढीवरती जो कळस लावचो असता तेका स्वस्तिक आणि जी पिंजर आसा पिंजराची बुटा काडूची असतात. बुटा म्हणजे आता आमी आता काडते ते एका बुटा म्हणतात. आणि ता जाल्यानंतर एका तांदळाचो तांदूळ पण लावचे असतात आणि अशी गजरो पण बांधायचो असता. आबोलीच्या फुलांचो गजरो पण बांधतात. तर आता तुमका थोड्या वेळात दिसतला बघा. तर आता गुढी आम्ही म्हणजे मानग्याची काठी आसा तेका आमी साडी, नवीन साडी किंवा तुम्ही फडको पण बांधू शकता. आणि ही घट्ट बांधूची लागता कारण आपल्या कोकणात सगळीकडे वारो भरपूर असता. आता तुम्ही पुढे बघा, तो मी तुमका गजरो पण बांधताना दाखवतो.
आता मित्रांनो आबोलीचो गजरो हेका बांधतो आम्ही, कळसाक, तांब्याचे कळस असता तेका बांधायचो असता. अशी आपल्या कोकणातली रीत आहे. आणि आरू बघा, आरू आमका मदत करू गेलो. आरूच्या आजीन म्हणजे मी आई म्हणतोय, तिना ह्यो गजरो करून दिलेलो असा आबोलीच्या फुलांचो. आरू आमका मदत करू गेलेला गुढी उभी करू, बघू शकताय. तर आता बांधूया.
मगाशी जसं म्हटलंय ह्यो आबोलीच्या फुलांचो गजरो आसा तो आमी आता ह्या कळसाक बांधतो आणि हय तो आता लावू. आता हे हार पण असत ना ते पण बांधून झालेले असत आमचे.
ह्यो असा ना तांब्याचो तांब्यो म्हणतो आम्ही, कळस. ह्यो आता ही साडी आणि त्याच्यावरती घालून आता आपली गुढी झालेली असा. आता शेवटी नंतर पूजा करू. गुढी आता उभी करतो, जवळसून दाखव.
तर आमच्या कोकणात मानगे हे सगळ्यात उंच उंच अशी गुढी बांधलेले असतात कारण जागा असता. आणि आता ही आम्ही अशी उभी करतो आता गुढी, तुम्ही बघू शकता. ही जी मंडई मानग्याची गुढी आहे तेका आम्ही पाटावर पहिल्यांदा ठेवतो, त्याच्यानंतर तुमका पूजा पण केली जाता. आता आमची गुढी उभी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. गुढी घट्ट बांधून झाल्यानंतर जे पाटावर ते स्वस्तिक काढायचा, त्याच्यानंतर तांदूळ टाकून घ्यायचे. आणि तुमच्याकडे मंडळी तुम्ही कशा प्रकारे करताय हे माका कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्याकडची पद्धत तशी तुमच्याकडे वेगळी पण असू शकता. तर आता मी आता पूजा करते, सगळं आता सामान आणून मांडून झालेला असा, तुम्ही बघा आता.
आता मंडळी आता पूजा करून घेऊया गुढीची. तर आम्ही सगळं मांडून घेतलेला असा, नैवेद्यावर गूळ ठेवलेला, इडो आणि अगरबत्ती, धूप आम्ही आता घेऊक नाही. तर आरू पण असा आपल्यावर आणि ही जास्वंदीची फुला. चला ती कर माझ्या नंतर तुझा नंबर.
जा आता मंडळी नैवेद्य, त्याका नैवेद्याक पाणी सोडून झालेला असा आणि आमची आता पूजा झालेली आहे करून. तुमका आता मंडळी पूजा झालेली आहे, आमची गुढी दाखवतोय. तर मंडळी आता आमची गुढी बघून तुमची झालेली असा. तर आपण आता आरूची आणि समीर दादाची बाजू आपण गुढी बघूक जाऊया. तर ही समीर दादाची घराकडची गुढी असा, तुम्ही बघू शकता. त्याचा हालीच नवीन लग्न झाला आणि पहिलीच त्यांच्या लग्नाची नवीन गुढी ही असा, तुम्ही बघू शकताय. तर मंडळी ही गुढी बघून झाल्यानंतर आता ही असा आरूच्या घराकडची गुढी, ती पण तुम्ही बघा.
आता आरू पूजा करता, बघूया आता आम्ही. फूल घाल, हा अगरबत्ती ओवाळ. ठे आता नमो कर.
पूजा करून झालेली तर जोरात भूक लागली. आता वहिनीन बघा सुंदर जेवण केलेला, तुम्ही पण जेव घ्या, मी पण जेवण घेतोय.
तर मंडळी ह्या वर्षीचो गुढीपाडव्याचो सण साजरो झालेलो असा आणि आमच्या कोकणात आमच्या गावात आमच्याकडे कशी पद्धत आम्ही तुमका दाखवण्याचो ह्या व्हिडिओत प्रयत्न केला असा आणि कशी गुढीची पूजा केली जाता आणि कशी गुढी आम्ही उभारतो ती पण तुमका ह्या व्हिडिओत तुमका दिसला. जर तुमका ह्यो जर व्हिडिओ आवडलो असाल तर तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमच्याकडे कशा पद्धतीत गुढीपाडव्याचो सण साजरो करतात. आणि ह्या व्हिडिओत तुम्ही जर नवीन असाल तर kokancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशा नवनवीन व्हिडिओमध्ये.